प्रिय श्रोते हो, विकास बलवंत शुक्लचा नमस्कार. आपण ऐकत आहोत अरेबियन नाईट्स. आज आपण ऐकूया अरेबियन नाईट्सचा भाग 10वा. आपण ऐकत आहोत सिंदबाद याच्या सफरी. आज आपण ऐकूया सिंदबाद याची 5वी सफर. चौथ्या सफरीहून आल्यावर किती एक दिवस मी ख्याली खुशाली व मौज याखेरीज दुसरं काही केलं नाही. त्यामुळे पूर्वी झालेली सर्व दुःख मी विसरून गेलो. परंतु मुसाफरीचा माझा नाद काही कमी झाला नाही. मग जलपर्यटनास जावयाचा निश्चय करून व व्यापाराकरता नाना प्रकारचा माल खरेदी करून तो खुशकीने जवळच्या बंदरगावी रवाना केला व मीही लवकरच तेथे जाऊन पोचलो. मग दुसऱ्याच्या ताब्यात राहावयाचे नाही असा विचार करून आपल्या पदरचा पैसा लावून एक मोठं जहाज बांधलं आणि त्यावर माल चढवून व दुसऱ्या कित्येक सावकारांचा माल भाड्याने घेऊन आम्ही एके दिवशी चांगला वारा पाहून गलबत हाकारले. कित्येक महिने वाट चालल्यावर एके दिवशी आम्ही एका ओसाड बेटात उतरलो. त्या ठिकाणी रुख नामक पक्ष्याचे एक मोठे अंडे पडले होते. त्या अंड्यातले पिल्लू तयार होऊन त्याने अंडे फोडून एका अंगाने चोच बाहेर काढली होती. मजबरोबर जे दुसरे काही उद्मी होते त्यांनी कुऱ्हाडींनी ते अंडे फोडून त्या पिलाचे तुकडे आतून काढून ते भाजून खाण्यास आरंभ केला. ते त्या कृत्यास प्रवृत्त झाले असता मी त्यांचा पुष्कळ निषेध केला, परंतु त्यांनी माझे म्हणणे काहीच ऐकले नाही. त्यांचे ते खाणे संपते न संपते तो इतक्यात आभाळात दूर अंतरावर दोन मोठे विस्तीर्ण ढग दृष्टीस पडले. आम्ही गलबत चालविण्याकरता जो नाखुदा चाकरीस ठेविला होता तो मोठा वाकबगार होता. त्यास तो अनर्थ कळून त्याने मोठ्याने ओरडून आम्हा सर्वांस इशारा दिला की या पिलाची ही आईबापे येत आहेत, तर सर्वांनी मोठी घाई करून जहाजावर चढावे, नाहीतर मोठा दगा होईल. नंतर आम्ही सर्व मोठ्या लगबगीने गलबतावर चढून गलबत हाकारले. इतक्यात ते दोन प्रचंड रूख नामक पक्षी मोठा भयंकर शब्द करीत बेटाजवळ येऊन पोहोचले आणि अंडे फुटले व आतले पोर नाहीसे झाले असे पाहून ते फारच विक्राळ शब्द करू लागले. मग सूड उगवण्याकरता ते जिकडून आले होते तिकडे परत गेले. इतक्या वेळात आम्ही होईल तितकी जल्दी करून गलबत हाकारले. मनातील हेतू हा की आपण दूर गेलो म्हणजे अनर्थ टळेल. घटका अर्धघटका लोटली नाही तो ते पक्षी परत आले आणि आम्ही पाहतो तो त्यांनी आपल्या चोचीत मोठमोठ्या शिळा आणल्या होत्या. मग उडत उडत बरोबर आमच्या डोक्यावर येऊन ते किंचित स्थिर झाले आणि एकाने एक शिळा सोडून दिली. परंतु आमचा नाखुदा मोठा हुशार होता. त्याने तितक्यात गलबत मुरडल्यामुळे ती शिळा नेम चुकून समुद्रात पडली आणि ती इतकी मोठी होती व अशा जोराने पडली की ती जेथे पडली तेथचा समुद्राचा तळ दिसला.
इतक्या धांदलीत दुसऱ्या पक्षाने आपली शिळा अशी बिनचूक सोडली की ती गलबतावर पडून त्याचे तुकडे तुकडे झाले आणि किती एक लोक चिरडून मेले व किती एक बुडाले. त्या अनर्थात मीही तळाशी गेलो होतो. पण काही वेळाने वर वर येतो तो त्या गलबताची एक फळी नशिबाने मला सापडली. तिच्या आश्रयाने काही वेळ एका हाताने व काही वेळ दुसऱ्या हाताने असा पोहत पोहत चाललो व दैवाने भरती व वाराही अनुकूल असल्यामुळे शेवटी एका बेटाच्या किनाऱ्यास लागलो. तो किनारा उंच व कठीण चढावाचा होता. तथापि मोठ्या प्रयत्नाने मी वर चढून गेलो. हिरवळ जमिनीवर बसून काही वेळ दम खाल्ल्यावर मी उठून पुढे चालता झालो आणि पाहतो तो ते स्थळ फार रमणीय दिसले. जिकडे पाहावे तिकडे सुंदर वृक्ष फलपुष्पांनी शोभत असे दृष्टीस पडत. त्यावरची काही फळे कच्ची होती, काही कांस पाड लागला होता व काही परिपक्व झाली होती. तसेच गोड व स्फटिकासारखे स्वच्छ पाण्याचे झरे त्या झाडांमधून वाहत होते. मग मी काही फळे खाल्ली, ती फारच मधुर होती व ते झऱ्याचे उत्तम पाणी पिऊन माझा जीव काहीसा स्वस्थ झाला. इतक्यात संध्याकाळ झाली. मग चांगलीशी जागा पाहून तेथे लवणलो, परंतु दोन घटकासुद्धा एकसारखी स्वस्थ झोप लागली नाही. त्या ओसाड ठिकाणी एकटा असल्यामुळे वरचेवर मी दचकून जागा होई. बहुतेक रात्र मी रडण्यात घालविली. ईश्वराने सर्व प्रकारची सुखे घरी अनुकूल केली असता सुखाचा जीव मुद्दाम दुःखात व संकटात घातल्याबद्दल मी स्वतःला पुष्कळ शिव्या देऊन घेतल्या. मला इतके वाईट वाटले की मी प्राण देण्याचा सुद्धा बेत केला होता. परंतु इतक्यात पहाट झाली. नंतर चोहीकडे प्रकाश पडल्यावर आसमंतात बागाची वनाची शोभा पाहून मनास थोडे समाधान वाटले व दुःखाच्या कल्पना कमी होत चालल्या. मग निजलो होतो त्या ठिकाणाहून उठून झाडीत शिरलो खरा, परंतु मनात थोडे थोडे भय वाटतच होते. काहीसा पुढे गेलो तो एका ओढ्याच्या काठी बसलेला एक म्हातारा मनुष्य दृष्टीस पडला. तो जरेने अगदी थकलासा दिसत होता. प्रथम मला असे वाटले की मजसारखाच हा कोणी गलबत फुटून कडेस लागलेला मनुष्य असावा. मी त्या म्हाताऱ्याजवळ जाऊन त्याला सलाम करून येथे काय करीत आहात असे म्हणून विचारले. पण म्हाताऱ्याने मला उलट सलाम न करता व उत्तर काही एक न देता डोके मात्र किंचित हलविले व खुणांनी मला सुचविले की मला फळे तोडावयाची आहेत तर तू मला पाठीवर घेऊन ओढ्यापलीकडे ने. मग त्यावर उपकार करावा या बुद्धीने मी ओणवा होऊन त्यास पाठीवर घेतले आणि ओढा उतरून पलीकडे गेलो. नंतर पुन्हा ओणवून त्यास खाली उतरावयास सांगितले. परंतु मी हा उपकार करावयास गेल्यापासून त्याचा काय परिणाम झाला तो पहा. मित्र हो, जेव्हा जेव्हा मला या पुढील गोष्टीची आठवण होते तेव्हा तेव्हा मला हसू आल्या वाचून राहत नाही. ती गोष्ट हीच की त्या म्हाताऱ्याने खाली उतरावे म्हणून मी लवलो असता उतरावयाचे सोडून माझ्या खांद्यावर टपकन बसून त्याने मांड्यांचा विळखा माझ्या मानेस असा बळकट घातला की माझा दम कोंडून मी तत्काळ जमिनीवर मूर्छित पडलो. हा म्हातारा पहिल्याने अगदी खप्पड दिसत होता, परंतु या त्याच्या कृत्यावरून त्याच्या अंगी चपळाई व जोर किती होती हे तुम्हीच मनात आणा.
त्याच्या पायावरचे कातडे बैलाच्या कातड्यासारखे घट्ट व केसांनी आच्छादलेले होते, परंतु ही गोष्ट प्रथम मी पाहिली नव्हती, आता पाहिली. मी मूर्छा येऊन पडलो म्हणून तुम्हाला सांगितले, परंतु खाली पडलो तरी तो म्हातारा माझ्या मानेवरून हलला नाही. त्याने माझ्या मानेचा विळखा मात्र सैल केला. मग काही वेळाने मी किंचित सावध झालोसे पाहून त्याने एक पाय माझ्या पोटाखाली घुसवला व दुसऱ्या पायाने माझ्या कुशीत लाथा मारून त्याने मला उभे केले. मग त्याने काही झाडांखाली मला नेऊन मजकडून फळे खाववली. तो सर्व दिवसभर माझ्या खांद्यावर असे व रात्रीचा मी निजलो तरी माझ्या गळ्यातून पाय न काढता तसाच जमिनीवर लवंडत असे. सकाळ झाली न झाली की तो मला उठवून त्यास खांद्यावर घेऊन सर्व दिवसभर फिरावयास लावी व सर्व काळ लाथा मारी. याप्रमाणे या संबंधाचे ओझे अष्टौप्रहर वहावयाचे व ते जीवात जीव आहे तोपर्यंत कपाळचे सुटण्याचा संभव दिसेना असे झाले. तेव्हा मला केवढे दुःख झाले असेल याचा विचार मित्र हो तुम्हीच करा. एक दिवस रानात फिरत असता एक वाळूत पडलेला कडू भोपळा माझ्या दृष्टीस पडला. तो कोरून त्यात द्राक्षाचे पिकलेले किती एक घोस मुठीने पिळून तो भोपळा मी रसाने भरला. नंतर तो एके ठिकाणी ठेवून किती एक दिवस लोटू दिले. मग एक दिवस पाहतो तो त्या रसाचे फार स्वादिष्ट मद्य झाले. त्यातले मी थोडेसे प्यालो असता मला हुशारी आली व त्या कैफात मी नाचू व गाऊ लागलो. मग त्या रसाचा तो गुण पाहून म्हाताऱ्याने तो खुणेने मागितला आणि मी त्याच्या हाती तुंबा दिला असता त्याने तो तोंडास लावून अगदी रिकामा करून टाकला. या मद्याच्या योगाने तो बेशुद्ध होऊन आपल्या भाषेने गाऊ लागला व त्याची झोकांडे जाऊ लागले. इतक्यात त्यास उलट्या होऊन त्याचा मानेचा विळखा ढिला पडला. मग तसे झालेसे माझ्या लक्षात येताच मी त्यास खाली जमिनीवर झोकून दिले व तो त्या धक्क्याने निपचित पडला. इतक्यात शेजारी पडलेला एक मोठा दगड त्याच्या डोक्यात घालून त्या दुष्टास मी यमलोकास पाठविले. त्या द्वाड म्हाताऱ्याचा त्रास याप्रमाणे सुटल्यामुळे मोठा हर्ष पाहून मी समुद्राकडे चालता झालो. त्यावेळी माझ्या नशिबाने एक गलबत दर्यात नांगरले होते व त्यावरचे काही लोक गोडे पाणी घेण्याकरिता बेटात आले होते. त्यांची व माझी किनाऱ्यावर गाठ पडली. मला त्या ओसाड बेटात पाहून तेथे मी कसा आलो, कोणत्या संकटात पडलो व त्या संकटापासून सुटका कशी झाली हे सर्व ऐकून त्या लोकांस मोठा अचंबा वाटला. ते मला म्हणाले, बाबा, तू ज्याच्या हाती सापडला होतास तो समुद्राचा म्हातारा बोवा या नावाने विख्यात होता. तू आपणास मोठा नशिबाचा मान, त्या दुष्टाच्या हाती सापडून जीव वाचवून सुटलेला असा पहिला मनुष्य तूच. आजपर्यंत त्याच्या तावडीत म्हणून जे जे सापडले त्यास त्याने प्राण घेतल्या वाचून सोडलेच नाही. या म्हाताऱ्याच्या हातून येथे पुष्कळ लोक मरण पावल्याची या बेटाची मोठी प्रसिद्धी आहे. खलाशी व व्यापारी यास ह्या बेटात उतरणे झाल्यास त्यांचा मोठा जमाव असल्या वाचून या बेटात उतरण्याची त्यांची छाती कधीही होत नसे.
नंतर ते लोक मला आपल्या गलबतावर घेऊन गेले. तेथे जो मुख्य नाखुदा होता त्यास माझा वृत्तांत ऐकून मोठी दया आली व त्याने मला आश्रय दिला. नंतर ते गलबत थोडक्याच दिवसात एका बंदरास येऊन थांबले. त्या बंदरी मोठे विस्तीर्ण शहर होते. या गलबतावर पुष्कळ व्यापारी व सावकार होते. त्यापैकी एकाशी माझा फार स्नेह पडला होता. त्या सावकाराने फार आग्रह करून शहरात परदेशचे सावकार उतरण्याचा वाडा होता तेथे मला नेले. तेथे मोठमोठी रिकामी पोती घेऊन पुष्कळ लोक बसले होते. त्यांची व माझी ओळख करून देऊन त्याने त्यास सांगितले की या आमच्या सोबत्यास तुम्ही आपल्याबरोबर घेऊन जा. मग त्याने मला एक रिकामे पोते देऊन सांगितले, या लोकांबरोबर ते जेथे जातील तेथे जा व ते जे करताना पाहाल तसे करा. सांगतो हे मात्र पक्के ध्यानात धरा की या लोकांस सोडून एक पाव घटका देखील इकडे तिकडे जाऊ नका, कारण तसे केले तर कदाचित प्राणास मुकाल. अशी ताकीद करून त्याने त्या दिवसापुरते फराळाचे मला दिले. नंतर मी त्या लोकांबरोबर चालता झालो. नंतर आम्ही एका मोठ्या वनात गेलो. तेथे मोठमोठे गगनचुंबित वृक्ष होते, परंतु त्या वृक्षांचे सोट असे गुळगुळीत होते की त्यांच्या शेंड्याची जी फळे लटकली असत ती वर चढून काढण्याची अगदी सोय नव्हती. या वृक्षास नारळी म्हणतात. त्या नारळीचे नारळ वेचण्याकरता आम्ही तेथे पोते घेऊन गेलो होतो. आम्ही त्या रानात शिरत आहो तो हजारो वानर दृष्टीस पडले. त्यात किती एक फारच लहान होते व किती एक फारच मोठे होते. ते आम्हास पाहिल्याबरोबर भिवून पळाले व ते मोठ्या त्वरेने आणि चपळाईने झाडांवर चढून शेंड्याशी जाऊन बसले. मी ज्या लोकांबरोबर गेलो होतो त्यांनी पुष्कळ धोंडे जमवून त्या वानरांवर फेकण्यास आरंभ केला. ते पाहून मीही तसेच करू लागलो. आम्ही धोंडे मारू लागलो तसा आमचा हेतू समजून ते वानरही नारळ तोडून आमच्या अंगावर फेकू लागले. त्यांच्या आवेशावरून त्यास फार त्वेष आलासे दिसे. ते नारळ वेचून आम्ही पोत्यात भरावयास लागलो व त्या वानरास चवताळविण्याकरिता मध्ये मध्ये त्याचवर दगड फेकीत असू. असे करता करता संध्याकाळपर्यंत आमची सर्वांची पोती भरली. नंतर आम्ही परत निघालो. मग आम्ही रात्री शहरात आल्यावर ज्या सावकाराने मला पाठविले होते त्याने माझे सर्व नारळ विकत घेतले आणि मला सांगितले की याप्रमाणे तुम्ही नित्य नारळ जमा करून आणण्याचे काम काही दिवस चालवा, म्हणजे स्वदेशी जाण्याच्या भाड्यापुरता पैसा तुम्हाजवळ होईल. असा चांगला उपदेश सांगितल्याबद्दल मी त्याचा मोठा उपकार मानून याप्रमाणे वागू लागल्यामुळे किती एक दिवसांनी नारळ विकण्यापासून मजपाशी बराच पैसा जमला. मी ज्या गलबतावर आलो होतो त्याच्यावरच्या उदम्यास पाहिजे होते तितके नारळ लवकर मिळाल्यामुळे ते गलबत थोड्याच दिवसात पुढे निघून गेले. पुढे लवकरच त्या बंदरी नारळ भरण्याकरता दुसरे एक गलबत आले. त्या गलबतावर मी आपल्याजवळ साचवलेले नारळ चढवले व ते निघावयाच्या दिवशी ज्या सावकाराचा व माझा मित्रपणा झाला होता व जो मला फार उपयोगी पडला होता त्याचा निरोप घेऊन मी गलबतावर जाऊन बसलो. माझ्या मित्राचे काम उरकण्यास काही अवकाश होता म्हणून तो मजबरोबर आला नाही, तेथेच राहिला.
मी जहाज हाकारून लवकरच जेथे मिरी पुष्कळ पिकतात त्या बेटात प्रथम गेलो व तेथून जवळच कुमारी नामक बेट होते तेथेही गेलो. त्या कुमारी बेटात सर्वोत्कृष्ट शिसवीचे लाकूड निपजते. या दोन्ही ठिकाणी नारळ विकून मिरी व शिशवीही आम्ही खरेदी केली. या बेटात जवळच्या समुद्रात मोती फारच व उत्कृष्ट निपजतात. मी व दुसरे किती एक उद्यमी ज्यांनी मोती काढण्याचा व्यवसाय केला, मी स्वतःचा पैसा देऊन किती एक पाणबुडे चाकरीस ठेवले होते. माझ्या नशिबाने मला सर्वोत्कृष्ट पाणीदार व मोठमोठी पुष्कळ मोती सापडली. नंतर तो सर्व माल घेऊन मोठ्या आनंदाने जहाजात बसून फिरत फिरत मी बसोरा बंदरात येऊन पोचलो व तेथून लवकरच बगदाद शहरास आलो. तेथे बरोबर आणलेली मिरी, शिशवी, मोती वगैरे माल विकला. त्यात मला पुष्कळ नफा झाला. मग माझ्या नेहमीच्या नियमाप्रमाणे नफ्याचा 10वा वाटा दान करून गरीब गुरिबांचा दुवा घेतला. पुढे किती एक दिवस इष्टमित्रांसह वर्तमान ख्याली खुशाली करून झालेल्या श्रमांची व दुःखांची आठवणसुद्धा बुजवून टाकली. याप्रमाणे पाचव्या सफरीची गोष्ट सांगून नेहमीप्रमाणे त्या दिवशीही हिंदबादा 100 रुपयांची थैली देऊन सिंदबादाने त्यास घरी पाठविले. दुसऱ्या दिवशी पूर्वसंकेताप्रमाणे जमून जेवणखाण आटपल्यावर सिंदबादाने आपल्या सहाव्या सफरीची हकीकत सांगण्यास आरंभ केला. सिंदबाद याची सहावी सफर. मित्र हो, मागल्या 5 सफरीत अनेक प्रकारची जीवावरची संकटे माझ्यावर आली व अनेक प्रकारची दुःखे व हाल भोगावे लागले. असे असता पुन्हा असे सहाव्याने सुखाचा जीव संकटात व धोक्यात घालविण्याची माझी इच्छा झाली तरी कशी, म्हणून तुम्हास मोठा विस्मय वाटत असेल. खरोखरी विचाराल तर दुसऱ्याला वाटेल यात काय, पण माझा मलासुद्धा या गोष्टीचा अचंबा वाटतो. या गोष्टीचा विचार करू लागलो असता माझ्या मनाचा पक्का निर्णय होतो की मनुष्याच्या प्रारब्धात ज्या ज्या गोष्टी असतात त्या घडल्या वाचून कदापि राहावयाच्या नाहीत. पाचव्या सफरीहून परत येऊन सुमारे 1 वर्ष झाल्यावर मी पुन्हा सफरीस जाण्याचा विचार केला. तो प्रसिद्ध होताच माझे सोयरे धायरे व इष्टमित्र यांनी मजकडे येऊन डोळ्यात आसवे आणून व पुढे पदर पसरून सफरीस न जाण्याविषयी माझी पुष्कळ पुष्कळ विनवणी केली, परंतु ते काहीच न ऐकता मी मुसाफरीस निघालो. मग इराणी आखातातून न जाता मी पुन्हा खुशकीने इराण देशात व हिंदुस्थानात जाऊन व त्या देशातील किती एक प्रांत पाहून शेवटी एका बंदरी पोहोचलो. तेथे एक नाखुदा फार मोठ्या सफरीस निघाला होता व त्याचे जहाजही चांगले होते. त्यावर माल चढवून दर्यात गलबत हाकारले, परंतु हे हाकारण्यास कोणता वाईट मुहूर्त लागला असेल तो लागो, या गलबतात आम्हास चैन म्हणून एक दिवस देखील पडले नाही. आम्ही बंदर सोडून काही दिवस घालविले तो आमचा नाखुदा व वाटाड्या हे दोघेही वाट चुकून त्यास गलबत कोणत्या दिशेस चालवावे हे कळेनासे झाले. पुढे काही दिवसांनी त्यास आपण कोणत्या प्रदेशी आहो हे समजले, परंतु त्या योगाने त्या प्रसंगी आम्हास यत्किंचित सुद्धा संतोष झाला नाही. कारण आपले जहाज कोणत्या ठिकाणी आहे हे कळताच तो नाखुदा एकाएकी मोठ्याने शोक करू लागला.
त्याने आपल्या डोक्याचे पागोटे जहाजाच्या तख्तपोशीवर आपटून वेड लागल्याप्रमाणे केस तोडण्यास व डोके व ऊर बडवून घेण्यास आरंभ केला. हे त्याचे कृत्य पाहून आम्ही सर्व घाबरून त्यास विचारू लागलो की तुम्ही असे का करता? तुम्हास दुःख कोणते झाले? त्याने उत्तर केले की बाबांनो, जे अरिष्ट प्राप्त झाले आहे ते मी तुम्हाजवळ चोरीत नाही. ऐका, आपले हे जहाज दर्यातल्या एका जबरदस्त प्रवाहात सापडले आहे. हे घटका अर्धघटकेचे आत खडकावर आपटून आपला सर्वांचा नाश होणार. तर आता तुम्ही सर्व ईश्वराची प्रार्थना करून त्यास शरण जा. त्यास करुणा येऊन तोच वाचवील तर वाचवील. मानवी उपायाने आपला बचाव होण्याची आशा राहिली नाही. असे बोलून त्या नाखुद्याने अवजारे आटपण्याविषयी खलाशास हुकूम केला. परंतु ते तसे करीत असता दोरखंड तुटून जहाज बेफाम झाले. ते मोठ्या झपाट्याने जाऊन एका खडकावर आपटले व त्याचे तुकडे तुकडे झाले. परंतु गलबत फुटण्याचे आम्हास काही वेळ अगोदर कळल्यामुळे आम्ही तजवीज करून आपापले जीव व थोडे थोडे खाण्याचे पदार्थ इतके वाचविले. मग आम्ही तीरावर जमलो असता आमचा नाखुदा म्हणाला, ईश्वराच्या मनात घडवावयाचे असते ते कोणाच्याने टाळवावयाचे नाही. तर मित्र हो, आता आपण सर्वांनी आपापल्या शेवटच्या विश्रांतीकरिता खळ्या खणाव्या व एकमेकांचा शेवटचा निरोप घ्यावा, कारण की हा किनारा असा सोसाट आहे की येथून आजपर्यंत कोणी जीव राखून परत गेला नाही. हे त्याचे भाषण ऐकून आम्हा सर्वांस खेद झाला. आम्ही सर्व एकमेकांच्या गळ्यात मिठ्या मारून पुष्कळ रडलो व फार शोक केला. आम्ही ज्या किनाऱ्यावर पडलो होतो त्या किनाऱ्याने एकसारखा मोठा उंच पर्वत लागत गेला होता. त्यामुळे तेथून मध्य देशात जाण्याचा अगदी इलाज नव्हता. त्या किनाऱ्यावर हजारो गलबते फुटून जिकडे तिकडे त्यांचे तुकडे पडले होते. तसेच जिकडे जिकडे पाहावे तिकडे तिकडे हजारो लक्षावधी माणसांची हाडे विखुरली होती. त्यावरून या भयंकर ठिकाणी किती लोक मेले असतील हे मनात येऊन आम्ही भयाने व्याकुळ झालो. तसेच त्या ठिकाणी मोठमोठ्या किमतीचे व्यापाराचे जिन्नस इतके पुष्कळ पडले होते की त्यांची किंमत सांगितली असता कोणास ती खरी देखील वाटणार नाही. परंतु तो माल पाहून आम्हास तिळमात्र संतोष न होता उलट तेथून सुटण्याची विशेष निराशा मात्र झाली. दुसऱ्या कोणत्याही स्थळी पाहिले असता असे दृष्टीस पडते की लहान मोठ्या पुष्कळ नद्या येऊन समुद्रास मिळतात, परंतु या किनाऱ्यावर विपरीत दृष्टीस पडले. ते असे की एक गोड्या पाण्याची मोठी नदी समुद्रातून निघून किनाऱ्याने जात जात शेवटी डोंगरास एका मोठ्या रुंद तोंडाची गुहा आहे तीत गडप होते. या गुहेत पराकाष्ठेचा अंधार आहे. या ठिकाणचा दुसरा मोठा चमत्कार म्हटला म्हणजे येथे माणके, स्फटिक वगैरे रत्नांच्या सर्वोत्कृष्ट खाणी आहेत. फार तर काय, हा पर्वत या बाजूस या रत्नांचाच आहे असे म्हटले तरी चालेल. येथे खडकातून शिलारसासारखा काही एक पातळ पदार्थ समुद्रात गळत असतो. तो माशांच्या पोटातून निघतो व त्याचे अंबर तयार होते व त्याचे गोळेच्या गोळे लाटांनी वाहत येऊन या किनाऱ्यावर पडतात. या ठिकाणी सुवासाची झाडेही अनेक निपजतात.
या किनाऱ्यापासून काही नियमित अंतरावर गलबत आले असता ते वाहत येऊन या किनाऱ्यावर आदळल्या वाचून कधीही राहावयाचे नाही. वारा जर समुद्रावरून येत असला तर तो मागे सांगितलेल्या प्रवाहास अनुकूल होऊन गलबत विशेष झपाट्याने येऊन खडकावर आपटते व या किनाऱ्याजवळचा पर्वत पराकाष्ठेचा उंच असल्यामुळे वारा बंद होऊन समुद्रावर तर अगदी नाहीसा होतो व या योगाने प्रवाहाचा वेग पूर्ण चालून गलबत येऊन खडकावर आदळतेच, अशी आमच्या जहाजाची गत झाली. असो, या भयंकर जागेतून सुटका होण्याचा उपाय कोणास काही सुचेना. मग निरुपाय होऊन मृत्यूची वाट पाहत आम्ही सर्वजण बसलो. एकंदर खावयाचे जे पदार्थ होते ते सर्वांस सारखे वाटून दिले होते. मग ज्याने आपला वाटा जसा तगवून ठेवला त्याप्रमाणे तो कमी किंवा जास्त दिवस वाचला. जो जो मरे त्यास जे जिवंत असत ते मूठमाती देत. असे होता होता सरते शेवटी मी एकटा राहिलो. याचे कारण मी आपला वाटा सर्वांपेक्षा विशेष कमी खर्चला व काही अन्नाचा साठा मी सोबत्यास न कळत करून ठेवला होता. तथापि मी आपल्या शेवटच्या सोबत्यास मूठमाती दिली त्यावेळेस माझ्याजवळचे अन्न बहुत करून संपत आले होते. यामुळे मी असा विचार केला की आपले सर्व सोबती गेले व आपणासही त्यांच्या मागून लवकर गेले पाहिजे, परंतु आपणास मूठमाती द्यावयास कोणी राहिला नाही. त्यापेक्षा आपण आपल्याकरता खड्डा खणून ठेवावा व मरण दिसू लागले म्हणजे तीत उडी टाकावी असा विचार करून खाच खणण्यास आरंभ केला. हे कृत्य करताच मला मोठा गहिवर आला. मी आपली पुष्कळ निंदा केली व त्या दुःखाने वेडा होऊन मी आपली मनगटे चावून घेतली व डोके बडवून घेतले. अशा अवस्थेत भगवंतास माझी करुणा येऊन त्याने माझ्या मनात अशी कल्पना आणली की ज्या गुहेत नदी शिरत होती ती गुहा एक वेळ जवळ जाऊन पाहावी. नंतर जाऊन ती गुहा पाहत असता माझ्या मनात अशी कल्पना आली की ज्या अर्थी हा एवढा प्रवाह या गुहेत सतत चालला आहे त्या अर्थी ही नदी पुढे कोणत्या तरी देशात बाहेर पडत असावी. तर आपण लाकडांचा एक तारवा बांधून त्यावर बसून या प्रवाहाबरोबर गुहेत शिरलो असता कदाचित आपण मनुष्यांनी वसवलेल्या प्रदेशी जाऊ आणि तसे न होता कदाचित आपण मेलो तरी आपले विशेष वाईट काय होणार आहे. येथे उपासाने मरण येणारच. गुहेत गेलो असता कदाचित दुसऱ्या एखाद्या रीतीने मरण प्राप्त होईल. तेव्हा मरणापेक्षा अधिक वाईट काही होत नाही. पण दुसऱ्या पक्षी हा प्रवाह जर चांगल्या एखाद्या देशात जात असता तर मरण टळेल व कदाचित मोठे कल्याणही होईल, नाही कोणी म्हणावे. असे मनुष्यास किती एक वेळ घडते की त्यावर पराकाष्ठेची संकटे गुदरतात व त्यातून तो सुटला असता त्याची एकदम मोठी भरभराट होते. तसेच माझ्या नशिबी नसेल कशावरून? असा विचार केल्यावरून माझ्या मनास बरीच हुशारी वाटून मी उत्साहाने तारवा बांधण्याच्या कामास लागलो. फुटलेल्या गलबतांच्या मोठाल्या फळ्या व दोरखंडे त्या किनाऱ्यावर पुष्कळ पडली होती. ती जमा करून एक मजबूत तारवा मी बांधला. मग त्या ठिकाणी पडलेली सर्वोत्कृष्ट माणके, पाचू, स्फटिक, अंबर, काही सोने हे पदार्थ बरेच वेचून त्यांचे गठ्ठे बांधून ते समतोल त्या तारव्यावर ठेवले.
नंतर खावयाचे पदार्थ जे थोडेसे उरले होते ते जवळ घेऊन व लहान लहान दोन वल्ही दोन हातात घेऊन तारव्यावर बसलो. याप्रमाणे तयारी झाल्यावर तारवा ज्या दोरीने तीरास बांधला होता ती दोरी तोडली आणि भगवंतावर हवाला ठेवून त्या दरीत शिरलो. दरीत शिरल्याबरोबर मध्यरात्रीसारखा चोहोकडे अंधार झाला. कोणत्या दिशेत जातो वगैरे मला काही समजेना. याप्रमाणे त्या प्रवाहात वाहत जाता जाता किती दिवस लोटले असतील कोण जाणे. एके ठिकाणी ती गुहा इतकी सखल होती की वरच्या भागावर आपटून माझे कपाळच फुटत होते, परंतु थोडक्यात चुकले. मग दुसऱ्याने तशी पाळी येऊ नये म्हणून तारव्यासारखा निजलो. या प्रसंगी मी जवळचे खावयाचे पदार्थ फारच काटकसरीने खर्चित होतो. केवळ प्राणधारणार्थ जेवढे हवेच तेवढे मात्र खात होतो. तथापि मजजवळचा अन्नाचा संग्रह अगदी संपला. शेवटी भुकेने व्याकुळ होऊन पडलो असता मला गाढ झोप लागली. मी किती वेळ निजलो असेन हे मला सांगता येत नाही, परंतु जेव्हा जागा झालो तेव्हा पाहतो तो मी उजेडात उघड्या प्रदेशी आहे व मी ज्या तारव्यावर पडलो होतो तो नदीच्या तीराशी झाडास बांधला आहे व माझ्या भोवती पुष्कळ काळे लोक उभे आहेत असे दिसले. त्यास पाहता क्षणीत मी उठून उभा राहून त्यास सलाम केला व ते मजपाशी बोलू लागले, पण मला त्यांची भाषा कळेना. या प्रसंगी मला जो आनंद झाला त्याने मी अगदी बावरून गेलो. मी काय जागा आहे किंवा स्वप्न पाहत आहे हे मला काहीच समजेना. मग काही वेळाने मी पाहत आहे हे सर्व खरे आहे, भ्रांती नव्हे अशी मनाची पक्की खात्री झाल्यावर माझ्या तोंडावाटे त्या आनंदावेशात अरबी भाषेतले एक वाक्य निघाले. त्याचा अर्थ असा होता की ईश्वराचा धावा कर, म्हणजे तो तुझे संकट दूर करील. तुला दुसरे काही करावयास नको. डोळे मीट आणि तू जागा झाला नाहीस तो तुझे संकट दूर करून तो तुला सुखी करील. त्या काळ्या लोकात एकास अरबी भाषा येत होती. तो माझे भाषण ऐकून पुढे आला आणि म्हणाला की बाबा, आम्हास पाहून आश्चर्य पाहू नको. आम्ही या मुलखात राहतो. आम्ही शेजारच्या पर्वतापासून ही जी नदी निघते तिचे पाट फोडून शेतास पाणी लावण्याकरता येथे खपत होतो. इतक्यात नदीच्या प्रवाहातून काही वाहत जात आहे असे दिसल्यावरून तिच्या काठाशी येऊन पाहू लागलो. तो हा तारवा दृष्टीस पडला. मग आम्हापैकी एकाने आत उडी टाकून पोहत जाऊन तो धरला आणि काठाशी ओढून येथे बांधून टाकला आणि तुम्ही जागे व्हावयाची वाट पाहत येथे आम्ही उभे राहिलो. तर आता आपण कोण व कोणीकडून वाहत आला वगैरे सर्व हकीकत आम्हा सांगावी. ती ऐकण्याविषयी आम्हा सर्वांस फार उत्कंठा आहे. मी त्यास उत्तर केले की मित्र हो, भुकेने माझा जीव फार व्याकुळ झाला आहे. तर प्रथम मला काही खावयास द्या. माझ्या जीवात जीव आला म्हणजे तुमची इच्छा पूर्ण करीन.
मग त्यांनी तत्काळ किती एक प्रकारचे पदार्थ मला खावयास दिले. ते खाऊन अंगात काहीशी हुशारी आल्यावर मी त्यास आपला सर्व वृत्तांत निवेदन केला व तो ऐकून त्यास फारच चमत्कार वाटला. मी उगा राहिल्यावर दुभाषी मनुष्याने मला कळविले की तुमची गोष्ट ऐकून माझ्या सर्व सोबत्यास फार आश्चर्य वाटले. तर आमचे तुम्हास असे म्हणणे आहे की तुम्ही आम्हाबरोबर आमच्या राजाकडे चलावे व त्यास हा सर्व आपला मजकूर सांगावा. तुमची हकीकत फारच अद्भुत असल्यामुळे ती सांगावयास तुम्हीच पाहिजे. मग तुम्हा सर्वांच्या इच्छेबाहेर मी नाही असे उत्तर मी केल्यावरून त्या लोकांनी एक घोडा आणविला व त्यावर मला बसवून किती एक वाट दाखविण्याकरता मजबरोबर चालले व जे किती एक विशेष बळकट होते ते तो तारवा व त्यावरचे सामान डोईवर घेऊन मागून येत होते. अरेबियन नाईट्सचं हे वाचन आपल्याला माझ्या Vikasvani या